मंडळी, 30 एप्रिल 2025ला आहे akshayatritiya आणि हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. यंदाच्या या अक्षय तृतीयेनंतर जे ग्रहमान तयार होणार आहे त्या ग्रहमानाचा लाभ 5 राशींना होताना दिसणार आहे. त्यांच्या आयुष्यात सकारात्मकता येणारे काही चांगल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. तर बघूया की कोणत्या प्रकारचा लाभ होणार आहे आणि कोणत्या असणार आहेत त्या राशी. त्याचबरोबर जरी लाभ होणाऱ्या राशींमध्ये तुमचं नाव नसेल पण तुम्हाला अक्षय तृतीयेच्या या शुभ मुहूर्ताचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही कुठला उपाय करायला हवा ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 30 एप्रिलला आलेली आहे akshayatritiya, जो मगाशी म्हटलं तसं 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस आहे. या दिवशी खास करून नवीन गोष्टी खरेदी केल्या जातात. कुठल्याही गोष्टीचा शुभारंभ तुम्हाला करायचा असेल तर या दिवशी तुम्ही करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही सुरुवात करत असाल तर कुठलाही मुहूर्त बघण्याची सुद्धा गरज नसते, इतकं या दिवसाला महत्त्व आहे. तर अशा या अक्षय तृतीयेनंतर मे महिना चालू होणार आहे, कारण 30 एप्रिलला akshayatritiya आहे आणि या मे महिन्यामध्ये जे काही ग्रहमान तयार होत आहे त्याचा लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्तम म्हणावा लागेल. सकारात्मक बदल त्यांच्या आयुष्यात होतील, ज्यामुळे त्यांचं मन प्रसन्न राहील. नोकरदारांसाठी सुद्धा मे महिना चांगला राहील, आर्थिक स्थिती सुधारणारा राहील. व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा प्रगती होऊ शकते. नोकरदारांसाठी तर काळ चांगला आहेच, पण यशप्राप्ती करून देणारा काळ मेष राशीच्या लोकांसाठी हा मे महिना म्हटला पाहिजे. प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर त्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. एकंदरीतच ही akshayatritiya तुमच्यासाठी भाग्याची ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा व्यवसायामध्ये प्रगती आहे, त्याचबरोबर इच्छापूर्तीचा काळ आहे. तुमच्या जोडीदाराचं पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. समाजात मानसन्मान वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा काळ चांगलाच म्हणावा लागेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला यशप्राप्ती होऊ शकते. आर्थिक सुधारणेचा हा काळ आहे. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. कुठेतरी प्रवासाची योजना तुम्ही बनवू शकता आणि प्रवासामध्ये आनंदी आनंद उपभोगू शकता. परस्पर संबंध सुद्धा सुधारतील. तुमचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, कुठेतरी कटुता आली असेल तर यामध्ये सुधारणा होऊ शकते. त्यानंतर लाभ होणारी रास आहे सिंह रास. सिंह राशीला आर्थिक बदल या महिन्यामध्ये पाहायला मिळतील. मन प्रसन्न राहील आणि हे आर्थिक जे बदल असतील ते सकारात्मक असतील. नातेवाईकांची ये जा तुमच्या घरामध्ये या महिन्यात असणार आहे. तुमच्या मेहनतीला फळ मिळताना दिसणार आहे. कामात यश मिळेल, इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ चांगलाच म्हणावा लागेल. तुम्ही मोठ्या करारावर स्वाक्षरी करू शकता. नोकरदारांना पदोन्नतीचे योग आहेत. तूळ रास. तूळ राशीसाठी ही akshayatritiya नशिबाची साथ देणारी ठरणार आहे. समाजात मानसन्मान वाढेल.
आत्मविश्वासात वाढ होऊ शकते. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या, घाई गडबडीत कोणतंही काम मात्र करू नका. करिअरमध्ये प्रगती दिसते आहे आणि त्याचा परिणाम असा होणार आहे की तुमच्या आत्मविश्वासात वाढ होणार आहे. घरात सुद्धा आनंदाचं वातावरण असेल. परस्पर संबंधांमध्ये सुधारणा होईल. नोकरदारांसाठी काळ चांगला आहे. तुमच्या जोडीदारासोबत सुद्धा तुम्ही वेळ चांगला घालवणार आहात. त्यानंतर लाभ होणारी शेवटची रास आहे कुंभ रास. पण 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 आता ज्यांना असं वाटतंय की या यादीत आमचं नाव नाहीये, मग आता पुढचं आम्ही का ऐकायचं, तर तसं करू नका. ज्यांचं या यादीत नाव नाहीये त्यांच्यासाठी अक्षय तृतीयेला करायचा उपाय जो तुम्हाला लाभ करून देणार आहे तो मी सांगणार आहे. पण आधी बोलूया कुंभ राशीबद्दल. कुंभ राशीच्या लोकांचं भाग्य उजळवणारा हा काळ आहे. लोकांमध्ये आदर वाढेल, व्यवसायात प्रगती होईल. वादापासून मात्र तुम्हाला दूर राहायचं आहे, कारण साडेसातीचा काळ आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे वादविवाद किंवा कुठल्याही प्रकारची अशी प्रकरणं ज्यात तुमचा वेळ खर्च होतोय तुमचं नुकसान करणारं ठरू शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. प्रेम प्रकरणात नातं अधिक घट्ट होईल. विवाहाची सुद्धा शक्यता आहे. नात्यात गोडवा वाढेल. कुटुंबासोबत सुद्धा तुम्ही चांगला वेळ घालवाल. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ चांगला आहे. पदोन्नतीचे, पगारवाढीचे योग आहेत. व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ प्रगतीचाच म्हटला पाहिजे. तर या होत्या त्या 5 राशी ज्यांना अक्षय तृतीयेनंतर काळ लाभदायक आहे. पण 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 आता ज्यांचं या यादीत नाव नाहीये त्यांनी काय करायचं, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून तुम्ही दानधर्म करा. अक्षय तृतीयेचा काळ हा अक्षय पुण्याची प्राप्ती करून देणारा असतो. म्हणजेच काय, असं पुण्य जे कधीही संपत नाही. म्हणून या दिवशी जसं तुम्हाला झेपेल, जसं तुम्हाला परवडेल त्या प्रकारे दानधर्म अवश्य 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 करा. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या गॅस शेगडीची पूजा सुद्धा या दिवशी नक्की करा. ती सुद्धा अन्नपूर्णेचा आशीर्वाद प्राप्त करून देणारी ठरते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करावं असं म्हणतात, पण सोन्याच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत आणि म्हणूनच सोनं खरेदी करणं सर्वसामान्यांचं काम आता राहिलंच नाही. पण तुमच्यामध्ये सोनं खरेदी करण्याची क्षमता यावी, तितकी प्रगती तुमची व्हावी यासाठी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी 5 गोष्टींचं दान करू शकता किंवा या 5 पैकी कुठल्याही गोष्टींचं दान करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट अन्नदान, दुसरी गोष्ट म्हणजे गूळ, तिसरी गोष्ट म्हणजे जलदान, चौथी गोष्ट आहे खडे मीठ आणि पाचवी गोष्ट आहे वस्त्रदान. यापैकी कुठलंही एक दान अक्षय तृतीयेच्या दिवशी करा. भुकेलेल्या जीवाला अन्न द्या, त्याचबरोबर तहानलेल्या जीवाला पाणी द्या. नक्कीच तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी आल्याशिवाय राहणार नाही आणि पुढच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकाल इतकी तुमची प्रगती झालेली असेल. या सकारात्मक विचाराने पुढे जा, म्हणजे आयुष्यात सकारात्मकता नक्कीच येईल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.